जय भीम, जय संविधान.
आपण बघत आहात loknayaknews.
मी संजय बोर्डे, आपण बघत आहात loknayaknews.
मी आज उपस्थित आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, बोरली, पूर्व मुंबई या ठिकाणी.
दलित पॅंथरच्या वांगणी तालुका अध्यक्ष शीतल महाजन यांचा वाढदिवस राष्ट्रीय अध्यक्ष रामभाऊ तायडे यांच्या उपस्थितीत साजरा.
आणि या ठिकाणी बघू शकता की संजय गांधी राष्ट्रीय उद्यानच्या वतीने प्राकृतिक इतिहास संग्रहालय या ठिकाणी बनलेलं आहे. तर याचीच मी माहिती तुम्हाला देणार आहे.
पत्रकार संजय बोर्डे व इतर सामाजिक व धार्मिक कार्यकर्ते यांनी लावली हजेरी.
या ठिकाणी हे जे संग्रहालय बनलं याची 21 सप्टेंबर 2022 रोजी वनमंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते उद्घाटन झाले.
उत्साहात पार पडलेला हा सोहळा बघण्यासाठी बऱ्याच लोकांनी गर्दी केली होती. यावेळेस सर्वांना भोजन व आईस्क्रीम वाटप करण्यात आले.
तसेच इरिक सोलेम, माजी कार्यकारी संचालक, संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम हे अतिथी होते. त्याचबरोबर खासदार गोपाळ शेट्टी, विधान परिषद सदस्य प्रवीण दरेकर, विधानसभा सदस्य प्रकाश सुर्वे, विधानसभा सदस्य सुनील राणे, श्रीमती रवीना टंडन अभिनेत्री, वेणुगोपाल रेड्डी, YLP Rao, Sunil Limaye, Vikas Gupta, Clement Ben, Mallikarjun जे सध्या वनसंरक्षक व वनसंचालक आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचे. त्याचबरोबर श्रीमती रेवती कुलकर्णी ज्या उपसंचालक आहे दक्षिणच्या, संजय कांबळे हे आता बदली झालेले आहेत, सहाय्यक वनसंरक्षक होते आणि विजय बाराबदे अधीक्षक सिंहविहार यांच्या उपस्थितीमध्ये याचे उद्घाटन झाले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळतात त्यांची प्रतिकृती या ठिकाणी लावलेली आहे. बघू शकता मोर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत ज्याची प्रतिकृती या ठिकाणी लावलेली आहे. समोर मोठा वाघाचा पुतळा बनवलेला आहे. तर इथे बघू शकता की तुम्ही जंगलातील पाणवठ्यावर असलेल्या बिबट्याला पाणी प्यायला येणाऱ्या पट्टेरी वाघाची चाहूल लागताच तो जवळच्या मोठ्या झाडावर चपळतेने पळ काढतो व झाडाची उंची फांदी गाठतो. याच गतिशील चपळतेमुळे बिबट्या अन्य मोठ्या मार्जार जातीच्या प्राण्यामध्ये आपले अस्तित्व निर्माण राखतो. पट्टेरी वाघ पाणवठ्यावर डरकाळी फोडून आपला हक्क दर्शवतो. पाण्यात उतरून स्वतःच्या शरीराला थंडावा मिळण्यासाठी पट्टेरी वाघ तासनतास पाण्यात बसून राहतो. बघू शकता या झाडावरती हा बिबट्यावरती बसलेला आहे. त्याचबरोबर बघू शकता ठिकाणी बघू शकता रानडुक्कर आहे, हा बिबळ्या आहे. हा बघा हा पट्टेरी वाघ कसा डोळे वटारून बघतोय बघा. पुढे सिंह आहे, नर आणि मादी, सिंहाची नर आणि मादी या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे.
बाजूलाच हा बघा मोठा रोहित पक्षी, मोठा बगळा आहे रोहित पक्षी. हे गिधाडे आपण पिक्चरमध्ये बघितलं असेल, गिधाडे मृत माणसाचं मांस, मृत प्राण्याचं मांस खातो. अतिशय सुंदर अशी ही कलाकृती या ठिकाणी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये बनलेली आहे आणि समोर बघू शकता ज्या स्क्रीनवरती याची संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची संपूर्ण माहिती या ठिकाणी दर्शवली जात आहे. पर्यटक ज्यावेळेस येतात, यात रायडिंग आहे, ट्रेन आहे, व्याघ्र सफारी आहे, बोटिंग आहे, बऱ्याचशा अशा कलाकृती या ठिकाणी अवेलेबल आहेत.